नमस्कार मी प्रमोद सस्ते आपण पाहताय प्रयत्न चळवळ नगरपालिका निवडणुकामध्ये एक गॅप निर्माण झालाय आज दोन तारीख आणि तीन तारखेला तार आज मतमोजणी झाल्यानं दोन तारखेला आज मतदान होणार होतं आज तीन तारखेला त्याचा निकाल लागणार होता परंतु नागपूर खंडपीठाच्या आदेशामुळे ह्या निवडणुकामध्ये खूप मोठा डिले पडला दहा ते वीस दिवस विश्रांती आज मतदारांना मिळालेली आहे उमेदवारांच्या डोक्यावरचा ताण आर्थिक ताण आणि जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती वेगवेगळ्या वे प्रकारच्या ज्या जबाबदार आहेत त्या वाढलेल्या आहेत त्याविषयी आपण बोलणारच आहोत परंतु आज पूर्ण राज्यभरामध्ये ऊस दराचा जो प्रश्न आहे त्याची कोडी अजूनही फुटलेली नाही त्याविषयीच आपण आज त्या प्रजागट <coughs> प्रमुख श्री प्रदीप झंझने यांच्यासोबत बोलणार आहोत नमस्कार साहेब नमस्ते आपल्या युट्यूब मध्ये तुमचं स्वागत आहे धन्यवाद काय सांगाल आज ऊस दराचा प्रश्न एवढ्या शिगेला ही कोंडी न फुटण्या पाठीमाग काय कारण असू शकतं नाही ह्याच्याकडे बघितलं तर साधारण जे पूर्णपणे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या विषयी जी आपुलकीची भावना पाहिजे की जो शेतकरी पिढ्यान पिढ्या पेड़े, आपल्या शेतीत मेहनतीने घामाने पिकवलेला ऊस आपल्या कारखान्यात आणून ज्यावेळी घालत असतो तो शेतकरी त्यावेळी त्या शेतकऱ्याला आपण काय मोबदला हो देतोय आणि कधी देतोय कुठल्या वेळेला देतोय त्याच्या महत्वाच्या वेळेला देतोय का हा विषय सुद्धा महत्वाचा आहे याच्यामध्ये एक नोव्हेंबरला आता जवळपास कारखाना ऊस गाळत सुरू झालं परंतु ऊस दर किती देणार याबद्दल अजूनही काही कारखान्यांनी अजूनही जाहीर केलेलं नाही काही कारखान्यांनी केलं तो ऊस दर शेतकऱ्यांना मान्य नाही आणि तो उस दर खरोखर अगदी आम्ही सुद्धा मी सुद्धा म्हटलो तर छत्तीसशे रुपये कमीत कमी दर द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना जर बाकीचे इतर कारखाने देऊ शकतात मी म्हणतो आता आपल्या सातारा जिल्ह्यामध्येच काही कारखान्यांनी पस्तीसशे रुपये उजदर जाहीर केलेला पलटण तालुक्यामध्ये चार कारखाने आहेत आणि ह्या चार कारखान्यांचा जो उजदर आहे हो। त्याचीच मुळात कोणती फुटलेली नाही पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असो तिकडच्या कारखान्यांनी जो शेतकरी संघटनांना दर आहे तो मान्य केलाय परंतु फलटण मधल्या चार कारखान्यांनी संगणमताने ही उसाची कोणी फोडली नाही अशा पद्धतीत चर्चा आहे मग आता ह्यांचं जर कारखान्याचं म्हणजे तेच मी बोलतोय की उसाचा दर शेतकऱ्यांना देण्यासाठी कारखानदारांमध्ये उदासीनता दिसून येते बर आता दुसरी गोष्ट जर बघितली तर आता इलेक्शन लागलं निवडणुका लागल्यात प्रत्येक जो तो नेता म्हणतो आम्हाला विकास करायचा आहे बदलाव करायचा आहे भयमुक्त करायचे मग कुठे लोक बदल दिसत नाहीये काय झालेला मग विकास करायचा आहे तर लोकांना शेतकऱ्यांना जर ऊस दर चांगला दिला या चारही कारखान्यांनी तर लोकांचं राहणीमान उंचावतय लोकांच्या मध्ये बदल व्हायला सुरुवात होतोय त्यांचा विकास व्हायला सुरुवात होते कारखान्याचा दर द्यायचा हे तर काय सरकारकडे मागणं करायचं नाही मागणी मागायची नाही कारखानदारांच्याच हातात आहे हे पूर्णपणे मग हे का नाकाराव ह्याच्यावरती हात आकारता येत आहे यांनी पूर्णपणे पस्तीसशे रुपये आता कमी ते मी म्हणतो शेतकरी संघटने शेवटची मागणी लावून धरली होती शेतकऱ्यांनी सुद्धा की पस्तीसशे रुपये दर मिळावा साखरवाडीमध्ये आंदोलन सुरू होतं जर विकास करायचा आहे लोकांना भयमुक्त कर लोक मध्ये लोकांना हृदयाचा आपला प्रपंच कसा चालवायचा ह्याच भीती आहे लोकांना लोकांच्या मध्ये आर्थिक सूत्र आर्थिक चलन फिरलं नाही शेतकऱ्यांचं तर लोकांना ती भीती पण आहे की आपला प्रपंच कसा चालवायचा मग लोकांना भयमुक्त कसं करणार मग ही ज आता जे काही निवडणुका चालू आहे लोकांनी सुद्धा आणि जो तो इथं तर सगळं बघित प्रत्येकाला जमीन आहे प्रत्येकाचा ऊस आहे कांदा आहे काय असेल ते असेल पण त्या लोकांनी सुद्धा ह्याचा विचार केला पाहिजे आपण कुणाच्या मागे फिरतोय आपण कुणाचा प्रचार करतोय ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे ज्याने त्याने आपल्या नेत्यांना सांगण्याची गरज आहे की आम्हाला आता चांगल्या उजदाराची गरज आहे मग नुसतंच इलेक्शन लढायचं का त्याला काय मुद्दे आहेत का नाहीत काय आता हा जिवंत प्रश्न आहे निवडणुका चालू असताना ऊस दराचा हा जिवंत प्रश्न आहे शेतकरी तिथं रात्रभर दिवस थंडीत पूर्णपणे झोपले होते कुणासाठी झोपले होते या पलटण तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी झोपले होते ही प्रत्येक शेतकऱ्याची जबाबदारी नाही का की तिथं साखरवाडीत जाऊन भेटलं पाहिजे तिथं थांबलं पाहिजे प्रत्येकाला कारण ऊस दर मिळणार आहे तर हे शेतकऱ्यांनी खरं तिथं थांबण्याची गरज आहे आणि एकत्र संघटित होण्याची गरज आहे मग नुसतंच इलेक्शन झालं की संपला विषय परत मग कुणी भेटणार नाही सगळे खिडक्या बंद होतात सगळ्यांच्या मग मा हे मागणी करताना ज्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना मागणी करत आहे शेतकरी एकवटत आहेत तिथं प्रजागट म्हणून आमचीही मागणी आहे की चांगला दर मिळाला पाहिजे आणि पस्तीसशे रुपयाच्या आत्ता एक रुपया नाही झाला कमी नाही झाला पाहिजे आता मला सांगा कालचं आंदोलन त्यांनी आठ दिवस घेतले त्याच्यामध्ये सांगायला आणि त्यांनी सांगितलं की जर इतर कारखाने दिले कारखान्यांनी दर दिला तर आम्ही चौतीसशे रुपये दर देऊ असं काहीतरी त्यांची चर्चा मला ऐकायला मिळाली त्या बाहेरच्या मध्ये ते प्लस शंभर हा ते प्लस शंभर चौतीसशे मग आता हे तुम्ही जे म्हणताय सर्व कारखान्यांचं संगणमत झालं आणि तेत्तीसशे रुपये दर द्यायचं ठरलं मग शेशेवेळी संगणमत कायचंय तिथं शेतकरी बसलेला आहे मला सांगा तिथं शेतकरी उपोषणाला बसलेला आहे आंदोलनाला बसलेला आहे एकमत का नाही होत त्या शेतकऱ्याला न्याय केव्हा मिळायचा त्याचा विकास केव्हा व्हायचा तो भयमुक्त कधी होणार हा जिवंत प्रश्न नाही का नुसतं मतापुरता शेतकरी राहिलाय का आता मत मागण्यापुरता माझ्याकडे